काय निर्णय झाले, काय तक्रारी होत्या?
धाराशिव शहरात कचरा असेल, रस्त्याची अंतर्गत रस्त्याचे विषय असतील किंवा बाकीचे जे विषय आहेत, पाणी पुरवठा, स्वच्छता, ह्या सगळ्या विषयाबाबतीत नागरिकांच्या, सर्वसामान्य माणसाच्या बऱ्याच दिवसापासून तक्रारी होत्या. या अनुषंगाने जिल्हाधिकारी आणि नवीन जे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत, मुख्याधिकारी त्यांच्यासोबत बैठक घेतली आणि त्यात जी 140 कोटीची कामं नगरोत्थानची त्याला थांबलेली आहेत, टेंडर झालेलं नाही, याबाबत लवकरात लवकर निर्णय घेऊन त्याची निविदा प्रक्रिया पूर्ण करणे. स्वच्छतेच्या बाबतीत जे कचऱ्याचा कॉन्ट्रॅक्टर आहे तो काम करत नाही, मग त्याचे टेंडर रिकॉल करून नवीन कॉन्ट्रॅक्टर नेमणे. स्ट्रीट लाईटच्या बाबतीत शासनाकडे प्रस्ताव पाठवला आहे की त्यातून बाहेर पडून त्या स्ट्रीट लाईट दुरुस्त करणे, अशा अनेक समस्या त्यावर चर्चा झाली आणि ह्याला एक विहित मर्यादा घालून दिली. जी कामं मंजूर आहेत पण कामं होत नाहीत, काही सार्वजनिक बांधकाम विभागावर काम आहे, ती कामं जाणीवपूर्वक केली जात नाहीत, ही कामं सुद्धा विहित कालावधीत पूर्ण करण्यासाठी समितीला सूचना दिलेल्या आहेत.